सोलापूर शहरात आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू असून दिवसभर सूर्यदर्शन झालं नाही. सायंकाळच्या सुमारास पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळालं. मागील काही दिवसांपासून सोलापूर शहरासह जिल्ह्यात चांगल्या पावसाची नोंद होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. दरम्यान वाढत्या पावसामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. सायंकाळी प्राप्त झालेल्या अधिकृत आकडेवारीनुसार उजनी धरण 104% भरलेलं आहे, तर उजनीचा पाणीसाठा 119 TMC वर पोहोचलेला आहे. सध्या धरणात 5600 क्युसेकने पाण्याची आवक होत आहे. उजनी धरणाच्या विद्युत गृहामधून भीमा नदी पात्रात 1600 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. याशिवाय सीना माढा सिंचन योजनेसाठी 180 क्युसेक टनेलमधून 400 क्युसेक, दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी 80 क्युसेकने विसर्ग सुरू आहे.